तर काहीच बघू शकताय बघा, जिवंत कीड बाहेर निघाले. हे बघा, बघा पडली. म्हणून या ओल्या शेंगा वगैरे ना चेक करून घ्या. बघा ही पूर्ण शेंग किडलेली होती. ते इथं गाडी पार्किंगला लावले त्यांना ना काय करणार, जे रस्त्याच्या खाली तिकडे दुकानाजवळ पार्किंगला लावतील ना त्यांच्या गाड्या मात्र लवकर उचलतील. हे बघा किती जण बसलेत. हप्ता घेणारी आहे ना महानगरपालिका आमची.
ये देखो सेल उड़ा है ना इधर देखो, देखो सेल उड़ा है कि नहीं, फिटिंग गई है।
गया क्या बॅटरी गेले बोलतात.
ये वाला उड़ा है।
एक पहिला वाला सेल असतो ना तो उडालाय आणि बॅटरी गेले बोलताय. बोलू कसा दे चावी भेटली. आणि तुम्हाला सरडा दाखवतो, रात्रीचे 11:30 वाजले कसं झोपलाय बघा. बघा डेंजर एकदम. हॅलो गाईज, Anil salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार, तुम्हाला दाखवतो बघा. आता सुहानी चालले शाळेमध्ये, बघा शाळेमध्ये चालले. आणि आता पहिला जाईल ती कपडे चेंज करेल तोपर्यंत, म्हणजे आता 11:45 होत आले. हो, कपडे चेंज केल्यानंतर नाना घेऊन जाईल तिला शाळेमध्ये. आणि मग आज बुधवारचा मार्केट आहे ना, मी तुम्हाला तो दाखवणार आहे. म्हणजे आतमध्ये नाही जाणार, रोडवरून दाखवणार की रोडमध्ये कसे बसतात आणि त्यांच्यामुळे चालणाऱ्या लोकांना आणि गाड्या ज्या चालवतात ना रोडमध्ये त्यांना किती त्रास होतो. कारण की महानगरपालिका यांच्यावर कारवाई करत नाही, फक्त यांच्याकडून हप्ता घेते, म्हणजे काय पावती असेल ती घेते आणि त्याच्यावर मग त्यांना बसवलं जातं रोडवर. आणि नंतर ॲक्सिडेंट वगैरे झाला ना का त्याचा फटका आपल्या सामान्य माणसाला पडतो. जे विकतात त्यांचं तर नुकसान होतंच आणि आपलंही नुकसान होतं त्याच्यामध्ये. चला मी दाखवतो तुम्हाला नंतर जेव्हा जाईन तेव्हा संध्याकाळी. आपलं काम आहे तो करून घेतो, ब्लॉगसुद्धा एडिट करायचा तो सुद्धा करतो आणि मम्मीला थोडी मदत पण करायची ती सुद्धा करून मग तुम्हाला मी संध्याकाळी जाताना दाखवेल की संध्याकाळी बुधवारचा बाजार कसा भरतो ते. चालू आहे टाकी खाली करायला, म्हणजे घरामध्ये एक एक्स्ट्रा टाकी ठेवतो आम्ही, जर कधी पाणी जाणार असेल ना त्याच्यासाठी. आता पाणी त्याच्यामध्ये कमी आहे आणि घाण पण तेवढी साचलेली, म्हणजे थोडीशी ती साफ करतो आणि मग तुम्हाला भेटतो. मग शेंगा आपल्याला साफ करायच्या आहेत, वरव्याच्या काय शेवग्याच्या कोणत्या आहेत का माहिती. मम्मी बोलली, मम्मी बोलतो तोपर्यंत मी दुसरा काम करतो, तोपर्यंत बोलता थोडासा मदत कर, तर परत चला ते पण करून देतो बरं. चला ते काम झालं ना मग तुम्हाला पुन्हा भेटतो शेंगा साफ करताना. चला तर आपले टाकी वगैरे साफ करून झाले बघा. इकडे शेंगा घेतल्यात मम्मीने, 2-3 सोलले आहेत, पूर्ण सोलायची का ना मम्मीला विचारून येतो. चला पहिलं जातो, मम्मी गेले वरती टेरेसवर भाकरी बघायला, मम्मीला विचारून येतो आणि मग मी शेंगा मोडायला घेतो. तर काहीच बघू शकताय बघा, जिवंत कीड बाहेर निघाले. हे बघा पडली म्हणून या ओल्या शेंगा वगैरे ना चेक करून घ्या. बघा ही पूर्ण शेंग किडलेली होती, त्याच्यामध्ये ही छोटी निघाली बघा, चालते बघा कशी. म्हणून <laughs> हे शेंगा वगैरे आणायला भीती वाटते जाम. एवढे तर मोडून घेतल्यात मी, अजून मोडतो थोड्याशा, जास्त नाही पाहिजे मम्मीला मोडायला, कारण पूर्ण बोलतो नको मम्मी बोलते मोडू, थोडेच घे कीड. चला तर गाईज निघालो आता, बघू शेंगा वगैरे करून झालेल्या आहेत आपल्या, आणि किडी पण तेवढ्याच होतं त्याच्यामध्ये. आता निघालो नेश्वरीच्या जवळ, जरा एक काम आहे तो पण करतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. इथे गाडी बंद पडले, बॅटरी डाऊन झाले, गाडी चालू करायला नको आणि मग गाडी बंद पडतो बोलतो. हां किती दिवसांनी गाडी चालू केली ते सांग मला पहिला. हा मग बरेच दिवसांनी रोज संध्याकाळची गाडी चालू करायची, मग बंद पडायचा प्रश्नच येणार ना.
होता है, होता है, गाड़ी है.
हा गाडी आहे, काय गाडी आहे, हाच काम आहे तुझा. ते दिवशी ऑइल चेंज केला, आज बॅटरी डाऊन झाले. आलो आता आम्ही गॅरेजवर बॅटरी चेक करायला, म्हणजे बॅटरीवाल्याकडे बघू. आणि आता भाईने घेतले तुषारने खूप दिवसांनी स्कूटी, काहीतरी वेगळा वाटतं अनुभव भावी. चला पहिला बॅटरी चेक करून येऊ आपण, बघू काय बॅटरी डाऊन झाले झाले समजेल, कारण गाडी खूप दिवस यांनी बंद ठेवलेली, चालू नाही गेली. त्या दिवशी बड्डेला गेला होता ना पार्टी करायला, त्या दिवशी चालू केली, त्याच्यानंतर काही गाडी चालवली नाही म्हणून बॅटरी डाऊन झाली असेल. त्याला मी सांगतो की रोज मिनिमम 5 मिनिटं तरी गाडी चालू ठेव, म्हणजे बॅटरी चार्जिंग होईल. ट्रॅफिक बघा समोरच, हे आमच्या नगरपालिकेवरची कामं, एवढी ट्रॅफिक होते. हे रस्त्यावर बसतात ना यांच्याकडून हप्ते घेतला जातो, 20 रुपये 25 रुपये पावती पाडली जाते, त्याच्यामुळे एवढी ट्रॅफिक होते. मग ॲक्सिडेंट झाला का मग मारामाऱ्या होतात. हे बघा रस्त्यावर, सर्व रस्त्यावरच. आणि पोलीस ते इथं गाडी पार्किंगला लावले त्यांना ना काय करणार, जे रस्त्याच्या खाली तिकडे दुकानाजवळ पार्किंगला लावतील ना त्यांच्या गाड्या मात्र लवकर उचलतील. हे बघा किती जण बसलेत, हप्ता घेणारी आहे ना महानगरपालिका आमची, diva parbhag samiti. पावती पाडो और बेट जाओ, असा त्यांचा चोर धंदा आहे. पोचलोय बॅटरीवाल्याच्या इथं, बघू आता बॅटरीवाला चेक करतो पहिले, चार्जिंग वगैरे उतरले कसं काय उतरले ते दाखवतो तुम्हाला. आणि बॅटरीवाला नाही होतं, समोरचा हॉटेलवाला तो बॅटरीवाला तिकडे गेला होता समोर. बघू दाखवतो आता काय काय होतं ते. काही चांगले पोलीस आहेत, त्यांच्याबद्दल सॅल्यूट आहे त्यांना माझ्याकडून. आणि गाडी जिथं ज्यांच्यामुळे अडचण होते ना पोलीस त्यांना नाही, ज्यांच्यामुळे नाही अडचण होणार ना पहिले त्यांच्या गाड्या उचलते ट्रॅफिक काऊन.
तो बोलताय उद्या भेटेल.
अभी चार्ज लगाएगा रात में रात भर होएगा तो होएगा.
अरे बैटरी चेक कर ना, क्या क्या प्रॉब्लम है वो चेक कर लेना पहला.
क्या है बैटरी चार्ज?
अरे नहीं, बैटरी प्रॉब्लम क्या है वो चेक करना, बैटरी गया है क्या गया है पता चलेगा ना. हाँ, बैटरी का चार्जिंग रहे खत्म हुआ तो अपन चार्जिंग में लगाएंगे. चेक तो कर ले मशीन लगा के. घेतो चेक करायला. बघू शकता, हेच बघू शकता, 1 रुपयाचा कॉईन कुठे कुठे कामाला येतो बघा.
ज्यादा बंद रहता है इसकी वजह से भी हो सकता है ना.
हाँ खराब हो जाता है, रखे रखे बैटरी खराब हो जाती
डायरेक्ट बॅटरी खोलायसाठी त्यांनी 1 रुपयाचा वापर केलाय.
है. रनिंग करने रहने का ना 2-4 दिन में.
किती मोठी वस्तू आहे 1 रुपयावाला. पाणी वगैरे सर्व व्यवस्थित आहे.
पानी कम है दो में, अभी तो है
दोघांमध्ये वाटतं पाणी कमी आहे. चेक करू आपण पाणी टाकून आणि मग चार्जिंग करायचं असेल तर चार्जिंगला लावू. बघू शकता बॅटरीचा पाणी बाहेर काढून पुन्हा आतमध्ये म्हणजे त्याची क्वांटिटी किती येते, किती ml आहे ते बघतात. ते 2 का 3 मध्ये बोलतं पाणी कमी आहे, तो पाणी आपण टाकू. तुषार बघा कसा बसले. <laughs>
नहीं चलेगी भाई
बॅटरी बोलतात चालणार नाही, डाऊट येतो. आता किती वर्ष जुनी आहे ना काय आहे ते आता मीटर लावल्यावर समजेल आपल्याला. बघा किती वॉल्ट येतोय, करंट म्हणजे किती येतोय ते समजेल आपल्याला.
बैटरी तो एकदम डाउन, पूरा डाउन.
बॅटरी डाऊन आहे बोलतोय. करंट कसा मारतो बघा.
तो देखो सेल उड़ा है ना इधर तो देखो सेल उड़ा है कि नहीं, बैटरी गई है।
गया है क्या बॅटरी? गेले बोलतात.
ये सील उडला है.
ये वाला उड़ा है.
एक पहिला वाला सेल असतो ना तो उडालाय आणि बॅटरी गेले बोलताय. पोचलोय घरी आणि निश्वरी झोपवली. निश्वरीला जाम म्हणजे सर्दी वगैरे झाले त्याच्यामुळे परत झोपून दे. आणि तुषार गेले रूम दाखवायला. या रूमचा त्यांच्या घराचं काम चालू आहे ना, तर एक जण आले रूम बघायला आणि भाईनी मग अशी खाना आणायला गेलो, तिकडे त्याची गाडी बंद पडलेली आणि मला त्यांनी फोन केला, कधी गेला का गाडी बंद पडली म्हणून. सुद्धा याच्यातून थोडासा खाना घेतोय माझ्या कोंबड्यानं टाकायला, कसं आहे मग त्याला आपण सांगू, मग नंतर आणायला, नंतर जाईनच मी आणायला. हा भाई चालले आता मी वडापाव आणायला, दाखवतो तुम्हाला वडापाव. तुषार भाई पुढे चालले. चला आता वडापाववाले मामाची इथं भेटतो तुम्हाला. बघू शकता काही तर आम्ही पोचलोय मामाच्या वडापाव सेंटरला. मस्त वडापाव बांधतोय तुषार आणि काहीतरी पॅटीस वगैरे पाहिजे वाटतं, कटलेट मामा भरतोय मस्त लालवाली चटणी. बघू शकता ती बघा लालवाली चटणी भरतोय आणि तुषार टेस्ट करतोय भजी. काय करणार, करावं लागतं. आणि आमच्या गावात होली स्पेशल मॅच, क्रिकेटच्या मॅच ठेवल्यात, SPL Chilgaon premier league, त्याचा काहीतरी ऑप्शन झालंय. मला तिथून फोन आलेला पण मला नाही जाऊ शकत मी. मला जर आधी सांगितलं असतं ना तर टाईम आपण ॲडजस्ट करून गेलो असतो. आता आयत्या टायमावर फोन केला आणि बोलता ऑप्शनचे व्हिडिओ बनवायला आहे, तर बरं नाही जमणार, मला एक काम आहे, तो काम करून मग आपल्याला करायचं, म्हणून मी नाही गेलो तिथं. चला आता नाश्ता करून घेतो आणि मग आपलं काम आहे तो करून घेतो. बघा कुत्र्यावर बसतं, बघू शकता हे बघा डेंजर. <laughs> हे बघा, बैठ बैठ वाने के लड़के, बैठ बैठ, अभी दिखाता है तेरे को मैं.
ए बस बैठ.
इथले मस्त वडापाव नाश्ता करायचा, नाश्ता करतो आणि मग तुम्हाला भेटतो. माझा जो काम आहे तो पूर्ण करूनच मग भेटणार तुम्हाला. चला तर गाईज निघालो घरून त्यांचे, मगाचपासून बसलो होतो आणि जो काम होता तो झालेला आहे आपला. आता बघू पोरं सुहानी वगैरे असे खेळतात आणि निश्वरीची तब्येत डाऊन आहे, म्हणजे तिला सर्दी झाली म्हणून तेव्हा निश्वरीचं सुहानीचं खेळतो बघा. आणि तिची बॅग ना तिच्या सोबतच असतं. आज वाटतं गोट्या बंद केल्या नाही, आज गोट्या बंद केल्या का? आज गोट्यांची सुट्टी.
आज आज गप्पा मारायचा गप्पा.
गोट्या मालक कुठे आहे रे तो?
कोण?
तो नाही, तो दुसरा, त्याला तुम्हाला गोट्या द्यायच्या आहेत.
तनिष, तनिष. त्याची मम्मीने त्याला वरडायला म्हणून तो नाही आला.
हा
त्याच्या मम्मीने त्याला वरडायला म्हणून तो नाही आला.
वरडाला का ओरडला?
हा. वरडायला. त्यांची परीक्षा जवळ येते ना, म्हणून त्यांची मम्मी बोलली थोडा अभ्यास करा.
ओरडला, ओरडला.
वरडायला नाही बोललो मी, वरडला.
तू काय बोलाय का रे?
मैं कुछ नहीं बोलू.
तर बघू शकता सर्वजण आज रिक्षात बसलेत, पण आज बोलतो नाही केलायचा, आज सुट्टी घेतली नाही.
आज गोट्यांची सुट्टी. कारण की गोट्या फुटतात.
आता कशी आता परीक्षा जवळ आली ना म्हणून सगळे सुट्टी घेतली. मस्त त्यांच्या गोट्यांची चर्चा वगैरे झाली. आता जातो फ्रेश वगैरे होतो, जेवतो आणि मग तुम्हाला चालायला जाणार आहे ना तेव्हाच म्हणजे डायरेक्ट आता खाली येतानाच भेटतो. चला तर गाईज आपलं मस्त जेवण करून झालं. मगाशी गोट्या खेळत नव्हते, फक्त रिक्षामध्ये नुसती बडबड बडबड करत होते. आता जातो मस्त 2-3 राऊंड मारतो चालायला आपल्याच अंगणामध्ये, इथं म्हणजे जिथं गोट्या वगैरे खेळतात तिथेच, जास्त लांब नाही जाणार, कारण की पहिला सर्व एकत्र होते तेव्हा जायचो आम्ही पेट्रोल पंप 3 रस्त्यापर्यंत, पण आता काही इश्यू झाल्यामुळे तेव्हापासून जाण्याचंच बंद केलं. आता 2-3 ब्लॉगमध्ये मी कंटिन्यू हेच बोलणार आहे, एवढंच लक्षात ठेवा. माझ्या आता डोक्यामध्ये तेच फिट झालं आहे. चला चालून घेतो आणि मग तुम्हाला फ्री होऊन भेटतो. तर आपलं चालून झालं आहे आणि यांनी सर्वांनी वाटतं लाईट बंद केलं आहे, मला वाटतं खाली ठेवलं. आता लॉक लावला असेल तर चावी फोन करून मागवावी लागेल. लॉक लावला आहे, 100% लॉक लावला आहे. यो हे बघ पूर्ण कालोख कालोख झालं. चला आता फोन करतो ना मग चावी घेतो. बोलू कसा दे चावी भेटली. आणि तुम्हाला सरडा दाखवतो, रात्रीचे 11:30 वाजले कसं झोपलाय बघा. हे बघा डेंजर एकदम. झाड हल्ला माझ्या हाताने, डेंजर झोपलाय. काय बॅलन्स करतात ना. चला चावी भेटलाय, लॉक खोलू आणि जाऊ वरती. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.